एक सुंदर असा स्वामींचा अनुभव लक्ष देऊन ऐका. मी मुंबईला कामाला असताना 1995च्या सुमारास मला कावीळ झाली होती. सर्व प्रकारची औषधे घेऊनही आराम पडत नव्हता व दिवसेंदिवस मी शरीरने व मनाने खचत चाललो होतो. मला माझ्या कुटुंबाची काळजी वाटत होती की मी माझ्यानंतर त्यांचं कसं होणार. माझ्या कंपनीतच कामाला असलेला एक कर्मचारी म्हणाला, तू हिंदू नसला तरी एकदा अक्कलकोटला श्री स्वामी समर्थांच्या दर्शन घेऊन ये, तुला नक्कीच बरं वाटेल. लगेच मी तिकीट बुक केले व दर्शन घेऊन परत आलो. पण महाप्रसाद असतो हे मला ठाऊक नव्हतं. परत आल्यावर त्याने विचारलं, महाप्रसाद घेतला का? पण महाप्रसाद असतो हे मला ठाऊक नव्हतं. परत आल्यावर त्याने विचारलं, महाप्रसाद घेतला का? नाही म्हणताच त्याने मला परत 4 दिवसात दर्शन घेऊन महाप्रसाद घ्यायला लावला. महाप्रसाद घेऊन परत येत असताना रेल्वेतच मला दोनदा जुलाब लागल्यासारखी संडास झाली. प्रचंड घाण वास आला, पण मला खूप बरं वाटलं व काही दिवसातच मी सामान्य झालो. मी श्री स्वामी समर्थांच्या कृपेने आज जिवंत आहे. श्री स्वामींची कृपा आपण सर्वांना लाभो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.